नमस्कार मित्रांनो, TV मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या खास बातम्यांची तुमची ओळख करून देण्यापूर्वी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आजची बातमी, विद्युत तार अंगावर पडून 8 गायींचा मृत्यू झाल्या आणि दोषींवर कारवाई करून नुकसान भरपाई देण्याची मागणी सुनील खराटे, जिल्हा shivsena प्रमुख यांनी केली. विद्युत पुरवठा करणाऱ्या मुख्य लाईनची जिवंत विद्युत तार अंगावर पडून शेतात चरणाऱ्या 8 गायींच्या घटनास्थळी तडफडून मृत्यू झाल्याची घटना भातकुली तालुक्यातील हरताळा या गावी गुरुवारी सकाळी घडली. सदर घटनेची माहिती मिळताच shivsena जिल्हा प्रमुख सुनील खराटे यांनी घटनास्थळी भेट देत या घटनेप्रकरणी दोषी असणाऱ्यांवर कठोर कारवाई करून पशुपालक शेतकऱ्यांना तत्काळ नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. हरताळा येथील काही जनावरे गावाशेजारील शेतात चरत असताना अचानक त्यांच्या अंगावर मुख्य विद्युत वाहिनीची तार पडली. या घटनेत गावातील गरीब पशुपालक शेतकरी दीपक सणके, विजय देशमुख, दिलीप दुर्गे, गजानन राऊत, राजू उगळे, जीवन वाहकार गजन घनघोडे यांच्या मालकीच्या 8 गायींच्या विद्युत शॉक लागून तडफडून जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत रोष व्यक्त केला. दरम्यान shivsena जिल्हा प्रमुख सुनील खराटे यांनी तत्काळ घटनास्थळाला भेट देत पाहणी करीत विविध विभागांच्या अधिकाऱ्यांना घटनास्थळी पाचारण केले. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता महावितरणचे अधिकारी, पशु विभागाचे अधिकारी, तहसीलदार, तलाठी, पोलीस अधिकारी अवघ्या काही वेळात घटनास्थळी दाखल होत त्यांनी पंचनामा केला. गायींचा मृत्यू झाल्यामुळे गरीब पशुपालक शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून संबंधित विभागाने पंचनामा करीत सर्व शेतकऱ्यांना तत्काळ नुकसान भरपाई द्यावी, तसेच या घटनेप्रकरणी दोषी असणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी shivsena जिल्हा प्रमुख सुनील खराटे यांनी जिल्हाधिकारी व संबंधित विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्याकडे केली आहे. या प्रसंगी शिवसैनिक शिवाजी देशमुख, जिल्हा प्रमुख व शाखा प्रमुख प्रदीप सनके, संदीप वानखडे, संजय दुर्गे, अनिल दुर्गे, अश्विन दुर्गे, विनोद दुर्गे, परवीन राऊत, प्रमोद राऊत, गोलू वानखडे, कैलाश वानखडे, कैलाश मदने, विजय देशमुख, दिवाकर वानखडे, राजेंद्र सनके, गुरुदास दुर्गे, शरद दुर्गे, सतीश वानखडे, दिलीप आणि गावकरी यावेळी उपस्थित होते. धन्यवाद.